वारंवार महापालिका तिथे डम्पिंग ग्राउंडमध्ये कचरा टाकायचा काही थांबत नाही.
बघा, महापालिकेला वेळोवेळी आम्ही नुसतं सांगितलं नाही तर तिथल्या लोकांनी एकत्र येऊन रास्ता रोको देखील केला. त्या ठिकाणी त्यांनी आंदोलनं केली. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी माझ्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी आश्वासित केलं, हे टेम्पररी आहे, इथे काय फार मोठ्या प्रमाणामध्ये कचरा टाकला जाणार नाही आहे, आम्ही निरनिराळ्या ठिकाणी कचरा वितरणाची व्यवस्था केलेली आहे. परंतु म्हणजे महापालिकेचे अधिकारी खोटं बोलतात, निरनिराळ्या पद्धतीने आपली दिशाभूल करतात. हे पुन्हा एकदा या निमित्ताने समोर आलेलं आहे आणि त्याच्यामुळे अशीच जर वागायला लागले महापालिका तर जनतेचा त्यांच्यावरचा विश्वास उडणार आहे. आणि त्यामुळे तुम्ही जे सांगता त्याप्रमाणे करा. ही जी आग लागलेली आहे ही आग विझवा, पण पुढे लोकांची समजा आक्रोश निर्माण झाला तर त्याला तोंड द्यायची देखील तयारी ठेवायला लागेल. त्यामुळे त्याच्या आतमध्ये या डम्पिंगची व्यवस्था जी आहे त्याच्यामध्ये गांभीर्याने आपण घ्यावं अशा प्रकारचं मी आयुक्तांसकट सर्व अधिकाऱ्यांना आवाहन करतो.
साहेब, अधिवेशनामध्ये या संपूर्ण काही अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची देखील आपण मागणी करणार आहात.
नाही नाही, या महापालिकेमध्ये अधिकाऱ्यांवर कारवाईच होत नाही. आता बघा की रस्त्याच्या संबंधामध्ये देखील रस्त्याची रस्ते झाले, पुन्हा त्याच रस्त्याची टेंडर निघतात. ही टेंडर निघाल्यानंतर रस्ते न करता बिलं लंपास होतात. हजारो कोटीचं, म्हणजे याच्याकरता श्वेतपत्रिका काढायला पाहिजे, याची चौकशी झाली पाहिजे. ही एकच हा टिप ऑफ the iceberg आहे असं मला वाटतं. हे जे धोबीआळी आणि चरई आणि या भागामधले ज्या रस्त्यांचं टेंडर काढलं त्याच्या संबंधीमध्ये जे छापून आलेलं आहे ते हे तर टिप ऑफ the iceberg आहे. अनेक सुशोभीकरणाच्या बाबतीतही असं आहे, रस्त्याच्या बाबतीतही असं आहे, निरनिराळ्या योजना ज्या आहेत त्याच्या बाबतीमध्ये आपल्याला बघायला मिळेल. आणि त्याच्यामुळे जो गेल्या चार वर्षामध्ये शासनाकडनं निधी आलेला आहे, मग तो नगरविकास खात्याकडनं असेल किंवा अन्य जो कलेक्टरच्या माध्यमातून महापालिकेकडे आलेला आहे, त्याची संपूर्ण निधीची लोकोपयोगी कामाकरता का त्याचा उपयोग झाला का याची सगळी चौकशी, त्याचा लेखाजोखा जो आहे तो जनतेसमोर आला पाहिजे आणि तो आणण्याच्याकरता आपण या संबंधामध्ये उच्चस्तरीय चौकशी समिती नेमावी अशा प्रकारची मागणी देखील मी केलेली आहे.